हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? B M S B H M S साठी स्ट्रे वॅकन्सी राऊंड तीनचं Seat-Matrix आलेलं आहे. खूप जागा कमी शिल्लक राहिलेल्या आहेत B M S as well as B H M S साठी. यामध्ये आय क्यूच्या देखील जागा कमीच राहिलेल्या आहेत. ओव्हरऑल सर्व विद्यार्थ्यांनी ॲडमिशन कॅ घेतलेले आहे. ॲडमिशन कुठल्याही प्रकारचे कॅन्सल झाले नाहीये. प्लस बी एम एससाठी कुठल्याही प्रकारचं नवीन कॉलेज या राऊंडला आलेलं नाहीये, तर ते येऊ शकतं का मी तुम्हाला सांगेल पुढे. यानंतर बी एच एम एससाठी मात्र एक नवीन कॉलेज आलेले आहे, त्याच्यात जागा शंभर आहे. ते देखील सांगेल तुम्हाला कॉलेजचा कोड काय आहे आणि कॉलेजचं नाव काय आहे आणि इम-, काही नोट्स आहेत इम्पॉर्टंट, आपण ते देखील पाहू. ऑप्शन फॉर्म कसे भरायचे आहेत आपण ते देखील पाहू. ओव्हरऑल सर्व आपण स्टेप बाय स्टेप डिस्कस करणार आहोत. ठीक आहे, आलं लक्षात? सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे? पंच्याऐंशी टक्के B M S B H M S stray vacancy round three साठी Seat-Matrix आलेलं आहे. यानंतर नवीन college B M S B H M S साठी काय आहेत आपण ते देखील पाहणार आहोत. यानंतर चॉईस फिलिंग आपल्याला कशी करायची आहे आपण ते पाहू. म्हणजेच ओव्हरऑल नोट्स काय आहेत इम्पॉर्टंट ते सर्व आपण थोडक्यात डिस्कस करणार आहोत स्टेप बाय स्टेप. आलं लक्षात? सो गाईज, पहिल्यांदाच मी क्लिअर करतो तुम्हाला, पहिल्यांदाच क्लिअर करतो. ऑप्शन फॉर्म तेवीस अकरा दोन हजार चोवीस ते पंचवीस अकरा दोन हजार चोवीस संध्याकाळी अकरा पर्यंत तुम्हाला भरायची आहे. संध्याकाळी अकरा एकोणसाठचा टाइम दिलेला आहे, तर सर्वांनी ऑप्शन फॉर्म भरायचे आहेत. ऑप्शन फॉर्म कोण भरायचे आहेत? ज्या विद्यार्थ्याला आतापर्यंत एकही कॉलेज भेटलं नाही आणि जे विद्यार्थी अगोदर इलिजिबल नव्हते पण आता इलिजिबल झालेले आहेत, अशा या दोन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना सर्व ऑप्शन परत भरायची आहेत. जे सर्व ऑप्शन आहेत बी एच एम एस चे असतील एकावन्न आणि बी एम एस साठी असतील एकशे एक प्रायव्हेटचे कॉलेज. समजलं तुम्हाला? ठीक आहे, आता स्टेप बाय स्टेप आपण डिस्कस करू. ओके, सो गाईज, पहिल्यांदा आपण बी एम एस साठी पाहू. बी एम एस गव्हर्नमेंटसाठी बी एम एस गव्हर्नमेंटसाठी एकोणतीस जागा शिल्लक राहिलेल्या आहेत. यामध्ये बावीस कॉलेजेस आहेत. मुलांसाठी एकोणीस जागा शिल्लक राहिलेल्या आहेत मुलांसाठी, आणि मुलींसाठी अकरा जागा शिल्लक राहिलेल्या आहेत. ऑर्फनची एक आहे आणि पीडब्ल्यूडी ची एक आहे. म्हणजेच या ठिकाणी ओव्हरऑल बोललं तर गव्हर्नमेंटच्या एकोणतीस जागा शिल्लक राहिलेल्या आहेत. म्हणजे जे विद्यार्थी आणखीन वेटिंगवरती आहेत त्यांना देखील कॉलेज भेटू शकतं. सर्वात कमी स्कोर असलेला एस सी बी सीचा विद्यार्थी असेल किंवा वेटिंगवरती जे विद्यार्थी आहेत त्यांना गव्हर्नमेंटचे देखील चान्सेस आहेत, त्यांना चांगला स्कोर आहे असे असे विद्यार्थी. ठीक आहे, गव्हर्नमेंटचं भेटत असेल तर सोडू नका गाईज बी एम एस गव्हर्नमेंटचं, आणि तुम्ही रिपीट पण करू शकता गव्हर्नमेंटची सीट घेऊन. आलं लक्षात? ठीक आहे, समजलं तुम्हाला गव्हर्नमेंटचं. आता बी एम एस प्रायव्हेट बद्दल आपण डिस्कस करणार आहोत. मोस्ट इम्पॉर्टंट बी एम एस प्रायव्हेटचा टॉपिक. ठीक आहे गाईज, टोटली सीट्स किती आहेत माहिती आहे का बी एम एस प्रायव्हेटसाठी?
एकशे चौवेचाळीस, वन फोर फोर एवढ्या सीट्स आहेत. म्हणजेच ओव्हरऑल एकशे चौवेचाळीस सीट्स शिल्लक राहिलेले आहेत stray vacancy round three private B M S साठी. आता सीट कशा कशा आहेत ते पहा तुम्ही. गाईज, I Q साठी बासष्ट जागा आहेत. I Q साठी बासष्ट जागा, मुलांसाठी अठ्ठेचाळीस जागा शिल्लक राहिलेल्या आहेत कॅटेगरी, सर्व कॅटेगरी म्हणून बरं का. मुलांसाठी फक्त अठ्ठेचाळीस जागा शिल्लक राहिलेल्या आहेत. मुलींच्या एकोणतीस जागा शिल्लक राहिलेल्या आहेत, मुलींसाठी एकोणतीस जागा आणि ऑल इंडिया कोट्याच्या पाच जागा शिल्लक राहिलेल्या आहेत. ओव्हरऑल एकशे चौवेचाळीस जागा शिल्लक राहिलेल्या आहेत. सो जे विद्यार्थी वेटिंगवरती होते त्यांचे चान्सेस कमी झालेले आहेत तुम्हाला कॉलेज भेटण्याचे. रिझन काय आहे? कुठल्याही प्रकारचं नवीन कॉलेज स्ट्रे वॅकन्सी राऊंड थ्रीला ऍड झालेलं नाही. आता स्ट्रे वॅकन्सी राऊंड फोरला होतं का नाही पाहू शकतो, आता पाहावे लागेल आपल्याला, कारण की इलेक्शनचा रिझल्ट लागल्यानंतर देखील कॉलेज येऊ शकतात स्ट्रे वॅकन्सी राऊंड फोरला. मी कन्फर्मेशन नाही देऊ शकत, पण येऊ शकतात, कारण की आठ डिसेंबरपर्यंत काउन्सिलिंगची डेट दिलेली आहे, त्यामुळे काहीही होऊ शकतं. कारण की बी एच एम एसचं जसं एक कॉलेज आलेलं आहे ना, तसं बी एम एसचे दोन कॉलेज येऊ शकतात. आलं लक्षात? ठीक आहे, समजलं तुम्हाला? यानंतरचा टॉपिक पहा. B H M S government, हा बी एच एम एस गव्हर्नमेंटचं एकच कॉलेज आहे. बी एच एम एस गव्हर्नमेंटचं एकच कॉलेज आहे. या ठिकाणी फक्त चार जागा शिल्लक राहिलेल्या आहेत, मुलांच्या तीन आणि मुलींची एक. जर तुमचे चान्सेस असतील तर तुम्हाला बी एच एम एस गव्हर्नमेंटचं जळगावचं जे एकच कॉलेज आहे ते भेटून जाऊ शकतं. फक्त चार जागा शिल्लक आहेत, चारच विद्यार्थी लागू शकतात. ठीक आहे. त्यानंतर B H M S private एकावन्न कॉलेज आहे total. B H M S private एकावन्न कॉलेज आणि बी एम एस प्रायव्हेट एकशे एक college, B H M S B M S private एकशे एक कॉलेज आणि बी एच एम एसचे एकावन्न कॉलेजेस आहेत. ठीक आहे गाईज, बी एच एम एस साठी टोटली प्रायव्हेटचे एकशे त्र्याण्णव जागा आहेत. किती? एकशे त्र्याण्णव जागा राहिलेल्या आहेत, एकशे त्र्याण्णव जागा. ठीक आहे. आता सीट्स कशा कशा राहिलेल्या आहेत आपण ते पाहू. गाईज, I Q साठी अठ्ठेचाळीस जागा राहिलेल्या आहेत. I Q साठी अठ्ठेचाळीस बी एच एम एसच्या. मुलांच्या एक्क्याण्णव जागा राहिलेल्या आहेत, मुलांच्या एक्क्याण्णव जागा, मुलींच्या सदोतीस जागा आहेत आणि ऑल इंडिया कोट्याच्या सतरा जागा शिल्लक राहिलेल्या आहेत बी एच एम एस साठी ओव्हरऑल. आणि यामधले जे आहेत ना शंभर जागा तर नवीन कॉलेजच्याच आहेत, त्यातल्या पंधरा जागा ऑल इंडिया कोट्याच्या, म्हणजेच एक साधारणतः पंच्याऐंशी जागा नव्याने ऍड झालेल्या आहेत. आता कोणतं कॉलेज ऍड झालेलं आहे, कोणतं कॉलेज नाही, आपण ते पाहू. ठीक आहे. सो गाईज, फक्त एक कॉलेज नवीन ऍड झालेलं आहे, कॉलेजचा कोड आहे एक्केचाळीस सदुसष्ट. कॉलेजचा कोड एक्केचाळीस सदुसष्ट आहे. साई होमिओपॅथिक मेडिकल कॉलेज वैराग, सोलापूरचं कॉलेज आहे. सोलापूरचं कॉलेज मी सांगत होतो तुम्हाला कॉलेज येणार आहे, तर कॉलेज आलेलं आहे. तसंच आणखीन एक पण येऊ शकतं, पण ते पुढच्या राऊंडला पण. आलं लक्षात? बी एम एसचं पण आणि बी एच एम एसचं पण. ठीक आहे, आलं लक्षात तुम्हाला? एकच नवीन कॉलेज आलेलं आहे सोलापूरचं, कोड देखील तुम्हाला सांगितलेला आहे. आता काही नोट्स आहेत इम्पॉर्टंट, आपण त्या डिस्कस करू. खूप इम्पॉर्टंट नोट्स आहेत हा. ठीक आहे, सो गाईज पहिलं पहा, no new registration student update. आता ज्या विद्यार्थ्यांचे नवीन रजिस्ट्रेशन झालेले आहेत, म्हणजे जे अगोदर विद्यार्थी इलिजिबल नव्हते पण आता झालेले आहेत, त्यांचे कुठलेही अपडेट आलेले नाहीयेत, म्हणजे त्यांची सिलेक्शन लिस्ट आलेली नाहीये. त्यामुळे आपल्याला सांगता येणार नाहीये की आपल्यावरील किती विद्यार्थी आहेत, किती विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन नव्याने केलेले आहे. ठीक आहे, आता या पुढची नोट खूप इम्पॉर्टंट आहे. या पुढची नोट बघा, पुढची नोट पहा, तीनशे चाळीस हा स्कोर ऐका, तीनशे चाळीस बारा ते वीस विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेले आहे असे अपडेट आलेले आहेत बोलण्यामध्ये. म्हणजे माझ्याकडचे कॉन्टॅक्टमध्ये आलेले जे विद्यार्थी होते तीन ते पाच, त्यांना एक साधारणतः तीनशे चाळीस, तीनशे पन्नास, तीनशे साठ, तीनशे सत्तर असा असा स्कोर होता. पण त्या विद्यार्थ्यांनी रिपीटच्या नादात रजिस्ट्रेशन केले नव्हते, पण त्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेले आहे. मे बी अंदाजे एक साधारणतः बारा ते वीस विद्यार्थी वाढू शकतात तीनशे चाळीसच्या पुढचे, म्हणजे बी एम एस चे तुमचे चान्सेस झाले कमी अजून. आलं लक्षात? ठीक आहे, यानंतरची नोट्स, I क्यूचं बजेट असेल तरच टाका बरं का गाईज. I क्यूचं म्हणजे बी एम एस असेल किंवा बी एच एम एस असेल, तुम्ही थ्री टाइमने जर तुम्ही करत असाल, तुमचं बजेट असेल तरच I Q मधून ऑप्शन टाका. जर तुम्ही कोणत्या कॉलेजला बोलला असाल, सर मला हे कॉलेज माझ्या या बजेटमध्ये द्या, तर त्यांना विचारून टाका ते कितव्या नंबरला टाकायचं, एक नंबरला की दोन नंबरला. आलं लक्षात? ठीक आहे, त्यानंतर पुढची नोट पहा, स्ट्रे वॅकन्सी राऊंड फोर होऊ शकतो बरं का गाईज. स्ट्रे वॅकन्सी राऊंड फोर होऊ शकतो, कारण की कसं आहे, I क्यूच्या सीट्स कॅन्सल होतील आणि काही विद्यार्थी उगाच ट्राय म्हणून टाइमपास म्हणून ऑप्शन टाकणार आहेत, त्यामुळे पुढचा राऊंड होऊ शकतो, चौथा राऊंड. ठीक आहे, यानंतरची नोट पहा. इफ तुम्हाला आता समजा, आता सर्वांचा एकच क्वेश्चन आहे, सर आम्हाला आता कॉलेज भेटलं स्ट्रे वॅकन्सी राऊंड तीनला, पण आम्हाला समजा ते आवडलं नाही, आम्हाला कॅन्सल करायचं आहे, तर काहीच कुठल्याही प्रकारची तुम्हाला प्रोसेस करायची गरज नाही. जर तुम्हाला कॉलेज भेटलं आणि ते तुम्हाला आवडलं नाही तर तुम्ही कॉलेजला इन्फॉर्म न करता तुम्ही डायरेक्टली रिपीटला जाऊ शकता, डायरेक्टली रिपीट करू शकता. आलं लक्षात? ठीक आहे, आता काही दोन टॉपिक क्लिअर होतो. ज्या विद्यार्थ्यांना आतापर्यंत एकही कॉलेज भेटलं नाही त्या विद्यार्थ्यांना, आणि जे विद्यार्थी इलिजिबल नव्हते पण आता इलिजिबल झालेले आहेत त्या विद्यार्थ्यांना हे सर्व ऑप्शन परत टाकायचे आहे. बी एम एस साठी एकशे एक कॉलेजेस आणि बी एच एम एस साठी एकावन्न, ओनली प्रायव्हेटचे कॉलेज सांगितलेले आहेत. ठीक आहे, आता आणखी एक शेवटचा टॉपिक, शेवटचा टॉपिक काय आहे, आता जे विद्यार्थी इलिजिबल झालेले आहेत किंवा जे विद्यार्थी अगोदर आहेत पण त्यांना I क्यूचं रजिस्ट्रेशन करायचं आहे, I क्यूचं, तर काही I क्यूचं रजिस्ट्रेशन सेपरेट नसतं. ज्यावेळेस तुम्ही ऑप्शन फॉर्म ओपन करतात, ऑप्शन फॉर्म ओपन करतात त्यावेळेस तुम्हाला दोन विंडो येतात, दोन विंडो येतात. या ठिकाणी आहे ना बोथ पेमेंट तुम्ही आहे ना या ठिकाणी बोथ कोटा बोथ कोटा करायचं सिलेक्ट आणि या ठिकाणी पाच हजाराचं तुम्ही पाच ते सहा हजाराचं तुम्ही पेमेंट करायचं. त्यावेळेस तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही ऑप्शन फॉर्म भरताल ना त्यावेळेस तुम्हाला I Q oblique N R I असं ऑप्शन येतं. ज्यावेळेस तुम्ही पाच पाच ते सहा हजाराचं पेमेंट करू शकता. तुम्ही फॉर्म कन्फर्म केल्यानंतर देखील परत पेमेंट अनलॉक करून करू शकतात, काही प्रॉब्लेम नाहीये. लक्षात काय अडचण वगैरे असेल मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मला कॉल किंवा मेसेज व्हॉट्सअपवरती करू शकतात जर इम्पॉर्टंट विचारायचं असेल तर. ठीक आहे, काय अडचण वगैरे असेल कमेंटमध्ये देखील विचारा तुम्ही, सर माझा एवढा स्कोर आहे, माझी एवढी कॅटेगरी ही कॅटेगरी आहे, मला कॉलेज भेटू शकतं का, स्टे वॅकन्सी राऊंड फोर होईल का, होऊ शकतो सर्व ओव्हरऑल, कारण की आठ डिसेंबरपर्यंत आपली काउन्सिलिंग चालणार आहे. ठीक आहे, काय अडचण वगैरे असेल मी माझा खाली नंबर दिलेला आहे, कमेंटमध्ये देखील विचारा. Okay, bye guys.